नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. सांगलीच्या चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाचे रखडलेल्या कामाच्या निषेधार्थ आज सर्व व्यापारी, सांगलीकर नागरिक, माधवनगरचे नागरिक यांच्या उपस्थितीत सांगली रेल्वे स्टेशनसमोर प्रतिकात्मक चाबुकफोड आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार नितीनराजे शिंदे आणि पैलवान पृथ्वीराज पवार यांच्या उपस्थितीत हे चाबुकफोड आंदोलन करण्यात आलं. गेल्या 14 महिन्यापासून चिंतामणीनगर रेल्वे पुलाचं काम हे संथगतीने सुरू आहे. त्यामुळे सांगली आणि माधवनगरची व्यापारपेठ अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. या पुलाचं काम संथगतीने सुरू असल्यामुळं याचा व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक, विद्यार्थी तसेच रिक्षा वाहतूक करणाऱ्या सर्वसामान्य घटकाला मोठा त्रास होत आहे, असा आरोपही यावेळी करण्यात आला. त्यामुळे दिलेल्या अंतिम मुदतीत चिंतामणीनगर रेल्वे पुलाचं काम हे पूर्ण करावं, अन्यथा सांगली रेल्वे स्थानकाचं कामकाज बंद पाडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. यावेळी सांगली रेल्वे स्टेशनसमोर आंदोलकांनी हातात प्रतिकात्मक चाबूक घेत रेल्वे प्रशासनाचा निषेध केला. तसेच काम पूर्ण न झाल्यास हा चाबूक रेल्वे प्रशासन आणि ठेकेदारावर उगारू असा इशारा यावेळी देण्यात आला.
दिरंगाई करणाऱ्या रेल्वे कॉन्ट्रॅक्टरचा, रेल्वे प्रशासनाचा, लोकांना त्रासदायक वेदना देणाऱ्या महिला रेल्वे प्रशासनाचा, रेल्वे प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांची मिलीभगत करून लोकांना फसवणाऱ्या रेल्वे प्रशासनाचा, कॉन्ट्रॅक्टर साठी त्रास देणाऱ्या रेल्वे प्रशासनाचा व राज्य शासन व केंद्र सरकारचा, पहिल्यांदा अभिनंदन. शासनाचा, लोकांना फसवणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांचा, काम न करणाऱ्या प्रताप पाटील कॉन्ट्रॅक्टरचा, लोकांच्या भावनेबरोबर खेळणाऱ्या व आंदोलनाला न उपस्थित राहणाऱ्या लोकप्रतिनिधींचा.
जो गेले 16 महिने जो रेल्वे उड्डाणपूल रखडलेला आहे त्याचं काम ताबडतोब सुरू करा आणि ते जर पूर्ण झालं नाही तर ह्या व्यापाऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानाला कोण जबाबदार, यासाठी रेल्वे प्रशासनाला जाब विचारण्यासाठी रेल्वेच्या उड्डाणपुलाच्या डाव्या आणि उजव्या बाजूचे की ज्यांचे उद्योगधंदे बंद झाले, ज्यांचं कोट्यावधीचं नुकसान झालं आहे, ते सगळे त्रस्त व्यापारी, नागरिक आणि जनता यांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही चाबूकफोड आंदोलन घेतलं होतं. 10 तारखेला हा उड्डाणपुलाचं एकेरी वाहतूक त्या ठिकाणी सुरू होईल आणि 30 तारखेला पूर्ण उड्डाणपुलाचं काम पूर्ण होईल अशा पद्धतीनं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या सर्वांना उत्तर दिलेलं आहे, लेखी उत्तर दिलेलं आहे. जर ह्या गोष्टी, ह्या मागण्या जर आमच्या त्यांनी मान्य केल्या नाहीत, 10 तारखेला जर एकेरी वाहतूक सुरू केली नाही तर 11 तारखेला हे रेल्वे प्रशासनाचं काम सगळ्या त्रस्त नागरिकांना, व्यापाऱ्यांना घेऊन आम्ही बंद पाडणार. त्याचबरोबर कोर्टामध्ये खेचून आजपर्यंत झालेल्या सर्व व्यापाऱ्यांची नुकसान भरपाई ही रेल्वे प्रशासनाकडून वसूल करायला लावणार, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी मी देतो.
काम गेली 14 महिने रखडलेलं आहे किंवा रखडवलं गेलेलं आहे असा रोष घेऊन आज सगळे माधवनगर सांगलीतले नागरिक रेल्वेच्या अधिकाऱ्यांची आम्ही जवळजवळ 1.5 तास झडती घेतली, पण त्यांना विचारलेल्या एकाही प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं नाही. या कॉन्ट्रॅक्टरला किती दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे याचं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही. हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे शेवटपर्यंत ते सांगायला तयार नव्हते. हे काम कधी पूर्ण होणार याबाबत त्यांनी आजपर्यंत 5 वेळा आश्वासनं दिली, पण आता दिलेल्या लेखी पत्रानुसार ते काम पूर्ण होणार का याबाबत ते ठाम नाहीत. जो केंद्र सरकारकडनं निधी आलेला आहे त्या निधीमधला किती पैसे खर्च झालेत हे ते सांगायला तयार नाहीत. एकूणच जर का हे बघितलं तर हे काम जे चालू आहे याच्या मागं खूप मोठा संशय येण्यासारख्या गोष्टी आहेत. आज त्यांनी सांगितलं की प्रताप पाटील असोसिएट ह्याचं काम करतंय. कोण आहेत हे प्रताप पाटील, काय आहेत त्यांचे राजकीय लागेबांधे, ह्या सगळ्या गोष्टीची आता आम्हाला सहनिशा करावी लागेल. हे सगळं खोदून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. 7 तारखेला गणपती बसतात आणि 13 तारखेला 6व्या दिवशी गणपती विसर्जन झालं की ह्या आमच्या निदर्शनाचं तीव्र आंदोलनामध्ये रूपांतर होणार असा इशारा आम्ही कॉन्ट्रॅक्टर आणि रेल्वे प्रशासनाला देतोय.